मी आली.
कशाला आली आता?
का?
काय करत ती काय हातात?
पाणी.
पाणी कशाला आणले?
भाकर खाल्ली.
तू भाकर खाल्ली होय?
हा.
आणि मला उपाशी ठेवलं होय?
तुम्ही नाही होय जेवला?
काय तुला अक्कल बिक्कल आहे का? आ?
का, मला वाटलं तुम्ही घेतलं असेल वाढून, जेवला असाल.
असं मी तो विचार तर करायचा होता, मी जेवलोय नाही जेवलोय काय अगं, असं असतं होय? हा.
अहो, तुम्हाला वाटलं की हाताने घेऊन खाल्ला असेल आणि गावात गेलता ना तुम्ही, मला वाटलं गावात काय तर खाऊन आला असाल.
तर गावात गेल्यावर मी एकटाच खातोय तिकडं, असं कधी झालंय का? हा, गावात गेल्यावर काय ना काय तुला खावायला आणतो का नाही? शाव म्हणा, शेव चिवडा म्हणा, काय पेढा म्हणा, काय ना काय घेऊन येत असतो मी.
मला वाटलं
हा, तुला सोडून एकटा खातो का मी कधी? आणि तू म्हणजे मला एकट्याला सोडून खाते वय? असं असतं का कुठं? काय अगं?
अहो, मला लय भूक लागली होती, काम असतंय मला, म्हणून मी घेतलं आणि खाल्ले. मला धुणं भांडी स्वयंपाक काम नसतंय वे.
होय, पण विचारायचं तर होतं ना. असं असतं का कुठं? हा.
मग हाताने घेऊन खायचं ना, काय असतं त्याला?
असंच आता तुझ्या आई वडिलाला फोन करू का मी?
का? एवढ्या एवढ्यासाठी करते ती वय?
मग तुझ्या जेडीनं मला जेवाय वाढलं नाही असं सांगतो ना.
एवढ्या एवढ्यासाठी करते ती काय फोन?
मग काय होतं त्याला आता सांगतो.
चला वाढते.
नका मग आता मला.
अहो चला की, अहो मी धुणं भांडी करत होती.
धुणं भांडी करत होती की मग.
मला अहो मला काम असतंय, तुम्हीच गावात जाता काय तर खाऊन येता, म्हणून मी नाही तुमचं एवढं हे केलं. मला वाटलं परत उशिरा भूक लागते म्हणून मी आधी जेवले.
आपण नवऱ्याला ठेवून आपण खायचं हे काय बरोबर आहे का? हा, तो असं करते ते का?
सॉरी, चला.
काय स्वारे?
वाढते की जेवायला.
काय वाढते? ती पाणी घेऊन आली आहे. पाणी कशाला आणले?
मी भाकर खाल्ली होती, ते पेयाला आणले.
का मला वाटलं मला पाणी पाजून बसवते नुसती.
नाही नाही.
हा, तू जेवून बसली आणि मला पाणी घेऊन आली नुसती. हा, पाणी चालतं का असं? असतं का कुठं?
सॉरी, बरं असू द्या, धरा प्या पाणी.
हा, मला पाणी पाज आणि तू म्हणजे जेवण करून बसली असं असतं होय? नवऱ्याला असंच उपास ठेवलंय ना, तू म्हणजे स्वतः जेवण बसतीय आणि मला नुसतं पाणी पाजून फुगवतीय. अगं सकाळपासून मी जेवलो नाही काय सुद्धा, आता फार 12-1 वाजत आल्या तरी सुद्धा जेवलो नाही, तो विचार सुद्धा केला नाही. हा, आणि खुशाल म्हणते आता पाणी प्या, पाणी पिऊन नुसतं मला पोट फुगवते का?
चला की मग वाढते म्हटलं की तुम्हाला.
आता जो जेवायचं म्हटल्यावर मग माझे मला एकट्याला जेवावं लागल.
अहो नाही, मी वाढते म्हटलं की, चला की.
तू वाढते पण मी जेवायचं एकटाच का?
नाही, मी पण जेवते, चला तुमच्या सोबत.
तू जेवते होय?
हा.
आणि सकाळी जेवले?
हा, डबल जेवते.
म्हणजे तू म्हणजे डबल डबल जेवणार आणि मी एकटाच जेवणार सिंगलमध्ये.
अहो, आता म्हणलं की वाढते तरी पण नको, तुमच्या संग जेवते म्हणलं तरी पण नको. मग आता काय करावं तर काय करावं?
हा, असं असतं का? नाही नाही, सांगतो तुझ्या बापाला सांगतो फोन करून सांगतो.
आता एवढ्या एवढ्यासाठी कशाला बापाला सांगायचं?
सांगतो की मला जेवाय वाढलं नाही म्हणतो तुमच्या पोरीनं.
मग मी पण सांगणार मला मारलं म्हणून.
हा, खोटं सांगते काय?
सांगते.
असं असतं काय खोटं? हा, खोटं सांगते काय तिकडं मारलं म्हणून? हा,
मग तुम्ही फोन करताय म्हणल्यावर.
मारलं नसताना बी सांगते काय तू मारलं म्हणून? बरीच आहे की. हा, खोटं बोलती या, जेवाय वाढत नाही, एकली एकली जेवती या आणि मला म्हणते पाणी जरा नुसतं, आणि पाणी प्यायला पाजते नुसती मला, आणि जेवायला मी सकाळपासून बसलो या. हा
अहो, तुम्ही सकाळ सकाळ जाता गावात, काय तर शेव चिवडा काय तर खाऊन येता म्हणून नाही तुमचं इथं.
हा, मला सांगितलं का ना तुला, मी तुला घेऊन येत नाही का? मी एकटाच खातो का काय? अगं असं असतं का? आणि आता म्हणतेस हा नको मला, एकटे एकटे जेवते म्हणजे होय.
चला की मग वाढते, चला.
हा बरं असू दे, चल जेवायला वाढ.
हा, आणते.
आण आण, काय केलंय कालवण?
वाटाण्याच कालवण.
मला वाटाणा आवडत नाही माहित नाही होय तुला?
आता मग काय करू, कालवणाला काय नसल्यावर.
बटाट्याचं कालवण करायचं, मला बटाटा आवडतो माहित आहे का नाही?
नाही अजून, आता गुरुवारी बटाटा आणल्यावर करेन. आता काय घरात काय नाही म्हणून आपलं वाटाण्याचं कालवण केलंय, भात केला आणि चपाती.
बरं आण बरं बघू.
या की आता, उठा की. परत म्हणताय जेवाय नाही वाढलं, एकटी एकटी खाल्लं. खावा, पाणी घेते. खावा की तवर.
तू खात नाही वे?
नाही मी खात,
हा, मगा तर म्हणली की खाते,
मला भूक नाही.
आता म्हणली. हा, मगाशी लय खाल्लेलं दिसतंय त्यामुळे तुला भूक नाही.
नाही मला भूक, खावा.
आणि ही काय खायला लागली?
हे तर ठेवलं होतं थोडंसं, म्हणलं बघाव काय.
हा हा, जेवायला ना ग, आणि ही खायला लागली आहे का नाही?
अहो मी खाल्लंय की मगाशी, खावा की तुमचे तुम्ही.
अग पण तू म्हणली का नाही माझ्या संग तुमच्या संग जेवती, आणि मग आता काय खाते? काय कुरकुर खाते?
अहो मग मी मगाशी हा लय भूक नाही, भूक नाही.
हा
बरं राहू द्या, जेवा तुम्ही.
हा, खाल्लं तर लय सगळंच जेवायचं पोट भरून. अगं ही कालवण पांढरं शेपट दिसतंय. हा हे काय सुद्धा तिखट नाही. ह्याच्यात थोडी चटणी टाका येत नव्हती होय? काय अग?
आव, कसलं तिखट आहे?
हे ह्याला काय अर्थ आहे?
सगळ्यांनी घरात खाल्लं की तिखट झणझणीत आहे की.
जा, ह्याच्यात थोडी सुरक टाकायचं नसतोय. ह्याला काय अर्थ आहे? पानचट जर कालवण करते आहे ना, तुझ्या हेच शिकवलंय का? हा.
धरा.
आता बरणी कशाला आणली?
इसूर.
इसूर काय करते?
तुम्ही म्हणला की चटणी कमी आहे त्यात.
अगं होय, चटणी कमी आहे बरोबर आहे, परंतु मग आधीच टाकायची कालवणात. आता वरण टाकते ती का कधी? कोणी तर टाकलं होतं का तुझ्या? कोणीच टाकलं होतं का असं? हा, चटणी जेव्हा शिजत असतं तेव्हा टाकायची असं तेल चटणी ते कशा काय कालवणात असतं ते. आता वरण तेल चटणी नुसती खायला लावून कसं? तुझ्या आईने हेच शिकवलं का? तुझ्या वडिलाला असंच घालत होते जेवायला. काय अगं?
काय हो सारखं सारखं मायाचं नाव घेता?
हा, मग आता
तुम्हाला आता तिखट खायचं आहे, त्याला चटणी द्या म्हणताय, ह्यात कालवणात चटणी नाही म्हणताय.
मग मी काय म्हणतो, कालवणात चटणी टाकायची, असं वरण तेल चटणी टाकून कालवण कसं होईल?
आता कशी वरण टाकू? राहू दे की, एका कडल देते की चपातीवर त्याला चटणी.
हा, मग नुसती तेल चटणी खायची का?
मग कालवण संग खावा की लावून लावून.
हा, ह्याच्यातच टाकायची ना तो. हे बघ,
ह्याच्यात टाकू का म्हणलं तर नको.
ह्याला काय अर्थ आहे? असं नसतं करायचं. तुला 100 वेळा सांगितलंय का नाही, कालवण तिखट करत जा.
आता कसलं तिखट आहो, लय तिखट आहे की.
तिखट म्हणजे म्हणजे ह्याला काय आहे पण लय नाही ना, चविष्ट होत नाही मग जास्त तिखट नसल्यावर. तुला कळत नाही वे, कालवण जरा तिखट करावं म्हणून. आणि आता मला म्हणते तेल चटणी खावा, असं असतं का कुठं? जाऊ दे, सकाळपासून उपाशी होतो आणि तो बी असलं कालवण करून ठेवलंय, नकोच मला खायला. मी राहू दे, जाऊ दे, बसतो, राहू दे, नको मला, जाऊ दे, खातो आता अजून एकदा.
अहो, सकाळ धरून तुम्ही काय खाल्लं नाही म्हणता, खावा की.
काय मग ते असलं पानचट कालवण करून ठेवलं आणि काय करायचंय?
आम्ही सगळ्यांनी तीच खाल्ले की.
याला काय अर्थ आहे?
राहू दे, तुम्हाला का नाही हे करून देते या चटणी टाकून.
आता त्यात चटणी टाकून देते मला, आधीच टाकायची.